आणि माझ्याकडे कॉम्प्रोमाइज तुम्हाला मी सांगितलं नाही इतक्या लोकांचे फोन आले मला तो वापर दिली पाच कोटी रुपये निलेस केलं जे दोन महिन्याला काहीतरी त्याला म्हणून आंदोलन नको बघा मग याचा अर्थ पाच कोटी रुपयाची वापर इकडून आले पैसे अशी सांगतो तुम्हाला वाईट आहे ते काही लोकांचे पैसे गुंतले म्हणून काही लोक वसुली करायला गेले वसुली करायला म्हणजे मागायला गेले तुमच्याकडे आम्ही पैसे गोतवले पैसे आमचे द्या म्हणून एका कार्यकर्तेचा गुन्हा दाखल केला किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला म्हणजे भयान बघा ना ज्यांनी पैसे शेअर मार्केटमध्ये गुतवले असे फक्त एकोणीस लोकचे एकोणीस लोकांना वाचवण्यासाठी काही लोकांवर ज्यांनी पैसे गुंतवले ते लोक पैसे मागायला गेले म्हणून त्यांच्या गुन्हा दाखल केले इतका वाईट प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आता आता आपण एकदा सुरू हातात घेतलेला आहे ना विषय जर आता आपण हा विषय शेवटाला निघाला तरच याला पुढे आळा बसणार जर आपल्यासारखे माणसं लोक उठून गेल्याला एवढं स्ट्रॉंग परत कुणी उभं राहणार नाही यांनी माझ्याकडे कॉम्प्रोमाइज तुम्हाला मी सांगितलं नाही इतक्या लोकांचे फोन आले मला तो वापर दिली पाच कोटी रुपयांनी लेस्ल केलं दोन महिन्याला काहीतरी पाकिट देतो त्याला म्हणून आंदोलन नको बघा मग याचा अर्थ पाच कोटी रुपयाची वापर इकडून आले पैसे हे कशाचे पैसे इतक्या वाईट मार्गाने पैसे कमवले म्हणजे मनमानी चालू आहे आता याचं मनमानी चालू आहे रात्रीचं उदाहरण सांगतो श्रीगोंदा तालुक्यात आपला मुस्लिम समाजाचा एक नगरसेवक आहे आपला माजी नगरसेवक आहे त्याचा गायीचा गोठा आहे त्याच्या दुभत्या गाय आहेत काही लोकांच्या म्हणण्यावर तिथं रेड केली आणि गोटा सेल केला हो त्या डेरीवर आला म्हणला या दुधाच्या या दुधाच्या पावत्या आमच्याकडे दूध घालतो म्हणजे मुस्लिम समाजाच्या लोकांनी दुधाचा धंदाच नाही करायचा का मी फोन केल्यानंतर सुद्धा तो लवकर चावी जाईना मग मी त्याला जाऊन रात्री बारा वाजता म्हणलो आता मी शेतो चावी न्यायला मग चावी दिली तरी पण त्याने पाच तास त्याच्यातल्या काही असतात ना कालवडी बिलोडी रात्री भरून न्यायला म्हणजे असा प्रकार वेगवेगळा मनमानी चालू आहे मनमानी नगर श्रीवांधा तालुक्यात दुसरी एक घटना सांगतो माझ्याकडे काल परवा एक जण आलाय व्यापारी श्रीवंदा तालुक्यात त्याची एक चांगली बिल्डिंग त्यांनी काही काही लोकांशी यांची पार्टनर त्या बिल्डिंग समोर एक कुटुंब बसवलं आणि त्या कुटुंबाने काय सांगितलं त्या का काय सांगितलं माझ्याकडून यांनी वीस हजार रुपये घेतले यांनी वीस हजार रुपये माझ्याकडून व्याजाने घेतले ज्याच्या बिल्डिंग आहे त्याच्या प्रत्येक गाळ्याला पंधरा हजार रुपये वाढेल आणि त्याच्याबद्दल तक्रार करणारी एक विशिष्ट महिला त्या समोर गेली आणि माझ्याकडून वीस हजार रुपये घेतले आणि पोलिसांनी त्या व्यापाऱ्याला फोन केला एक काम करा तिचे पैसे काय असेल ते अजून पैसे वाढून थोडे देऊन मी मिटून घेतो म्हणजे पोलिसांनी पार्टनरशिप केलेली यात काही लोकांशी पोलिसांची सुद्धा पार्टनरशिप आहे असे लय अनेक वेगवेगळे धंदे आहेत त्यांचे म्हणजे राज रोजपणे खातकीवरती दरोडा घालतात म्हणजे आता त्या मग अशी सांगितलं की दिवसा ढावळे शटर उडून आत ताबा घेतला अशा अनेक लोकांचे डायरेक्ट ताबे घेतात यांचं सगळं मनमानी चालू आहे बघा यांच्या निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपण उठणं योग्य नाही आता तुम्ही तुमची मी पोस्ट पाहिली आता आपण उद्या यांच्या खंडणीचा पाड उद्या दुपारी वाचू आपण खंडणीचा पाड आपण दुपारी वाचू तुमच्याकडे सगळे आकडेवारी तुम्ही पण घेतले आम्ही आठ एक महिना झाले सगळे आकडेवारी घेतोय म्हणजे यांची जर वसुली जर तुम्हाला पाहिली ना वसुली जर यांची पाहिली सगळ्यांनी तर शॉकेबल होतात तुमच्या डोक्यालाच मुंग्या आहेत इतक्या मोठी पथानी वसुली चालू आहे जिल्ह्यामध्ये मनमानी यांचं काय झालेलं आहे हा तालुका हा विभाग माझ्याकडे मग एका पोलिसांनी काय म्हणायचं वाळूचं कलेक्शन आहे ना किंवा पाच लाख रुपये देतो ना मी दहा लाख रुपये देतो मग माझ्याकडे वाळूचं कलेक्शन द्या या अशी स्पर्धा चालू आहे यांची आणि त्या स्पर्धे काही लोकांचे जिल्ह्यात धंदे चालू आहे ना धंदे फक्त यांचे पोट भरण्यासाठी धंदे चालू आहे यांचे पोट अहो तो करडि नावाचा कॉन्स्टेबल कुठल्या तालुक्यात कोण पी आय बस ते ठरवितो कुठल्या तालुक्यात कोण कोण पी आय बास व्हायचा ते ठरवितो एल सी पीला पी आय कोण बसवायचा ते ठरवितो अशा प्रकार जर आपल्या जिल्ह्यात जर चालू आहे हा जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे मुळे या तालुक्यामध्ये आता आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला याच्यातून आउटपुट झाल्याशिवाय म्हणजे त्या ज्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाही